वन विभागांतर्गत वनरक्षक आणि वनसेवक पदासाठीची बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांसाठीची जाहिरात ही लवकरच जाहीर होणार आहे दोन हजार पंचवीससाठीची. या अंतर्गत पाहू शकता तयारी करण्यासाठी आत्ताच जी महत्त्वाची काय काय कागदपत्र आहेत, कागदपत्र जी आहेत ऑनलाईन अर्ज करताना, त्याचबरोबर त्यानंतरची जी कागदपत्र लागणार आहेत, डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत याबद्दलची माहिती तुम्हाला आत्ताच असणं आवश्यक आहे. लगेच जाहिरात प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जी आहे टी सी एस किंवा I B P S मार्फत ही परीक्षा घेतली जाईल. त्याचबरोबर पाहू शकता परीक्षेची दोन हजार तेवीसची जाहिरात आपल्याकडे आहे ती कशा पद्धतीची होती, त्यामध्ये काय काय नमूद होतं हे आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेऊयात. त्याचबरोबर लागणारे जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत दोन हजार पंचवीससाठी काय काय आवश्यक आहेत हे सुद्धा जाणून घेऊयात. तर पाहू शकता ही जी जाहिरात आहे दोन हजार तेवीससाठीची प्रधान मुख्य वन संरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या कार्यालयाअंतर्गत पाहू शकता वन विभागातील वनरक्षक गटक भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीससाठीची ही जाहिरात आहे. वन विभागातील वनरक्षक गटक पदे सरळ सेवेने भरायची आहेत आणि त्यासाठी अर्हताधारक उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने अधिकृत संकेतस्थळावर भरती प्रक्रिया या टॅबमध्ये लिंकवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. पाहू शकता सदर संकेतस्थळावर सविस्तर जाहिरात उपलब्ध असून उमेदवारांची संपूर्ण माहिती काळजीपूर्वक समजून समजून घेऊनच ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. आता दोन हजार तेवीसला जी जाहिरात आली होती एकूण दोन हजार एकशे अडतीस जागांसाठीची टी सी एस मार्फत ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. दहा जून दोन हजार तेवीस ते तीस जून दोन हजार तेवीस दरम्यान ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली होती. वनरक्षकच्या गट क संवर्गातील वेतनश्रेणीसुद्धा पाहू शकता. यामध्ये एस सातशे वेतनश्रेणी होती, एकवीस सातशे ते एकसष्ट नऊशे इतकी वेतनश्रेणी आहे, एकोणसत्तर शंभर दोन हजार एकशे अडतीस जागांसाठीची. तर यामध्ये पाहिलं तुम्ही शैक्षणिक पात्रता दर्शवण्यात आली होती, ते सुद्धा आपण या अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये डिटेलमध्ये पाहिली आहे. आता पाहू शकता यामध्ये वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्ष दरम्यान असते. तर ही वयोमर्यादामध्ये काही चेंज नाही होत, फक्त पाहू शकता अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिनांक असेल तर शेवटच्या दिनांक दिनांकांची तुमची जी अर्ज वयोमर्यादा आहे ही गणली जाते. या पद्धतीने शारीरिक पात्रतासुद्धा आपण या अगोदर पाहिली आहे. पुरुषांसाठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर उंची आवश्यक आहे, स्त्रियांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर, छाती एकोणऐंशी आणि चौऱ्याऐंशी इतकी आवश्यक आहे. अनुसूचित जमातीतील जी क्षेत्र आहे पेसा क्षेत्र या प्रवर्गातील जी भरती परीक्षा आहे पेसा क्षेत्रातील ही सध्या होणार नाही आहे, तरीसुद्धा याची तुम्ही उंची आणि जी पात्रता आहे तुम्ही चेक करू शकता. आता यानंतर ना दृष्टी दृष्टीबद्दलची माहिती आपण पुन्हा एकदा पाहून घेऊयात. अधिक चांगला डोळा, सुधारलेली दृष्टी हे किती असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर जवळील दृष्टी आणि सुधारलेली दृष्टी हे किती असणं आवश्यक आहे. आता याचे जे माप आहेत हे तुम्हाला डॉक्टरकडून तुमचं सर्टिफिकेट हे असणं आवश्यक आहे आणि हेच जे आहे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे आहे तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. शासकीय वैद्यकीय अधिकारी किंवा वैद्यकीय तपासणी संदर्भात प्राधिकृत केलेल्या वैद्यकीय विशेषज्ञाकडून वैद्यकीय पात्रता प्रमाणपत्र प्रमाणित करण्यात येईल. आणि वैद्यकीय चाचणीमध्ये तिरळेपणा, रंगवरात आंधळेपणा असेल किंवा आतल्या बाजूला फेंगाडे असलेले गुडघे, सपाट पाय, त्वचा व छातीचे रोग संबंधीचा आणि अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक प्रशासन दुय्यम संवर्ग याने वेळोवेळी विहित केलेली अन्य वैद्यकीय चाचणीचा यामध्ये समावेश राहील. त्याचबरोबर शासनाने वेळोवेळी घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागात वास्तव्य असलेल्या उमेदवारांना खालील नमूद केलेल्या शारीरिक पात्रतेमध्ये सूट देण्यात येत आहे. ही वेगळी सूट असेल यामध्ये. आता तुम्ही पाहिले उंची आणि याच्यामध्ये सुद्धा चेक केलेलं आहे. आता टी सी एस मार्फत जर परीक्षा घेण्यात आली तर एक हजार रुपये ॲप्लिकेशन फी असेल मागासवर्गीयांसाठी आणि अनाथसाठी नऊशे रुपये इतकी फू फी असणार आहे ॲप्लिकेशनसाठीची. यानंतर पाहू शकता वनवृत्तानिहाय ज्या जागा आहेत कोणकोणत्या वनवृत्ता वन विभागासाठीच्या किती होता याची माहितीसुद्धा देण्यात आली होती. ऑनलाईन परीक्षेचा पॅटर्नसुद्धा यामध्ये नमूद आहे. याच पद्धतीचा पॅटर्न आत्तासुद्धा असेल, यामध्ये जास्त काही बदल होणार नाही आहे. नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर डिटेलमध्ये वनरक्षकसाठीचा कोर्स उपलब्ध आहे, तुम्ही तो चेक करू शकता आणि त्या पद्धतीने तयारी केली जाऊ शकते. आता कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप चाचणी ही सुद्धा यामध्ये दर्शवण्यात आली आहे की ती कशा पद्धतीने होणार आहे याची माहितीसुद्धा तुम्ही चेक करू शकता. शारीरिक चाचणीमध्ये पाहू शकता कागदपत्र तपासणी करतेवेळी शारीरिक मोजमाप चाचणी यामध्ये अपात्र ठरलेले उमेदवार वगळून इतर पुरुष उमेदवारांची तीस मिनिटांमध्ये ही धावण्याची चाचणी जी आहे ही शारीरिक पात्रता चाचणी घेतली जाईल आणि त्यामध्ये जे गुण आहेत या अगोदरसुद्धा आपण चेक केलेले आहेत. डिटेलमध्ये तो व्हिडिओ चेक करू शकता, पात्रतेसंदर्भातला डिटेलमध्ये केलेला होता. आता निवड यादी जी आहे ही जाहीर केली जाईल. आता या निवड यादीमध्ये प्रोसेस कशी आहे याचीसुद्धा माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. दोन हजार तेवीसची जरी ही जाहिरात असली तरी याच प्रकारची जाहिरात आत्तासुद्धा पुढच्या आठवड्यामध्ये ह्या आठवड्यामध्ये ही येणार आहे, येण्याची शक्यता आहे. आता आपण हे डिटेलमध्ये अगोदर पाहिलेलं आहे. आता कागदपत्र काय काय लागणार आहेत हे सुद्धा आपण चेक करूयात. तत्पूर्वी पाहू शकता प्रत्येक वनवृत्तानिहाय अशा पद्धतीने रिक्त जागांची माहिती उपलब्ध होईल. प्रत्येक प्रवर्गानिहाय कोणकोणत्या वनवृत्तामध्ये, जो नागपूरचा वनवृत्त आहे किंवा कोणकोणत्या वनवृत्तामध्ये किती जागा आहेत आणि कोणकोणत्या कॅटेगरीसाठीच्या किती जागा आहेत याची माहिती उपलब्ध होईल. आणि त्यानंतर शेवटी जे कागदपत्रांचे प्रमाणपत्र आहेत जे आवश्यक आहेत याचीसुद्धा माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. आता आपण त्यानुसार ते डिटेलमध्ये जाणून घेऊया की कागदपत्र जे आहेत ते काय काय लागणार आहेत, डॉक्युमेंट्स काय काय आवश्यक आहेत याची माहितीसुद्धा आपण चेक करूयात. परिशिष्ट बारामध्ये निवड प्रक्रियेचे टप्पे हे सुद्धा दोन हजार पंचवीससाठी सेम याच पद्धतीने असणार आहेत. पहिल्यांदा ऑनलाईन अर्ज स्वीकारणे, त्याच्यानंतर प्रवेशपत्र, हॉल तिकीट घेणे, ऑनलाईन परीक्षा असेल, ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने आदर्श उत्तरपत्रिका वेबसाईटवर प्रसिद्ध करणे आन्सर की आहे. त्यानंतर आदर्श उत्तरपत्रिकेच्या अनुषंगाने चुकीच्या प्रश्ना म्हणजे सेकंड आन्सर की असेल ऑब्जेक्शनसाठीचा. त्यानंतर परीक्षेचा निकाल जाहीर केला जाईल. यानंतर कागदपत्र तपासणी होईल, शारीरिक मोजमाप चाचणी, शारीरिक पात्रता चाचणी होईल. त्यानंतर सर्वसाधारण गुणवत्ता यादी वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाईल आणि ऑनलाईन परीक्षेतील धाव चाचणीतील गुण मिळवून निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे हे वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाईल. यामध्ये पाहू शकता पुरुषांसाठी आणि महिलांसाठी किती धावण्याची चाचणी आहे, चालण्याची चाचणी, ही शारीरिक क्षमता चाचणी जी आहे हे घेतली जाईल. आता कागदपत्र, तर कागदपत्रामध्ये पाहू शकता यामध्ये vanrakshak bharti दोन हजार पंचवीससाठी तीन महत्त्वाचे कागदपत्र जे आहेत हे तुमच्याकडे आत्ताच रेडी असणं आवश्यक आहे. यामध्ये शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचं प्रमाणपत्र हे तुम्हाला घेणं आवश्यक आहे. त्यानंतर पाहू शकता लहान कुटुंबासाठीचं प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला तयार करणं आवश्यक आहे. धाव चाचणीकरता मी शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचं प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. आता यातील वैद्यकीय अधिकारी म्हणजे पाहू शकता शासकीय डॉक्टर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांची सही आणि शिक्का हा असणं आवश्यक आहे. यामध्ये पुढचे डॉक्युमेंट पाहू शकता काय काय आहेत याचीसुद्धा माहिती येथे दर्शवण्यात आली आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे वोटर I D किंवा आधार कार्ड आहे, तुमचं I D proof जे आहे ते आवश्यक आहे. दहावी बारावी मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट, तुम्हाला लॉग इन रजिस्ट्रेशन करण्यासाठी अर्ज भरण्यासाठी जीमेल अकाउंट, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट आकाराचा फोटो, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड, अधिवास डोमेसाईल प्रमाणपत्र. यामध्ये पाहू शकता रिन्यू करायची गरज नाही, एकदाच काढलेलं असतं ते तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. एस सी एस टी आणि ओपन सोडून सर्वांना नॉन क्रिमिलेअर आवश्यक असतो, त्यामुळे तो नॉन क्रिमिलेअर जो आहे एन सी एल हे सुद्धा तुम्हाला चालू तारखेचं लेटेस्ट या वर्षाचं काढणं आवश्यक आहे. यानंतर बाकीच्या जातींसाठीचा जो प्रवर्गासाठी तुम्ही अर्ज करताय त्या प्रवर्गामधला जातीचा दाखला, संबंधित आरक्षणाचा लाभ घेत असल्यास ते कागदपत्र तुम्हाला आवश्यक आहेत. म्हणजे दिव्यांग असेल, माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त, अनाथ, भूकंपग्रस्त याचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस आहे कागदपत्रांसाठीची. आता पाहू शकता यामध्ये जर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे हे जाहिरातीमध्ये तुम्हाला तो जो नमुना आहे उपलब्ध करून दिला जाईल आणि हा अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर अपत्य असेल तर यासाठी तुम्ही अपात्र ठरू शकता. या पद्धतीने ही सगळी माहिती पाहू शकता. हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक असेल तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस तर नंतर जन्माला आलेल्या मुलांमुळे या पदासाठी मी अपात्र ठरवण्यात येईल याची मला जाणीव आहे. या पदाचा जो नमुना आहे प्रतिज्ञापत्राचा हा उपलब्ध आहे, हा तुम्हाला फिल आउट करून तयार करायचा आहे. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. यानंतरचं दुसरं परिशिष्ट चौदामध्ये पाहू शकता वनरक्षक पदाच्या उमेदवाराने धाव चाचणीच्या बाबतचे जे द्यायचे प्रमाणपत्र आहे याची पाहू शकता. दोन हजार पंचवीससाठी सुद्धा याच पद्धतीने तुम्हाला प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. तुमची स्वाक्षरी असेल तर हे सुद्धा कागदपत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. यानंतर शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचं प्रमाणपत्र जे आहे हे तुम्हाला जे आहे सक्षम प्राधिकारी जे असेल, वैद्यकीय अधिकारी शासकीय यांच्याकडून घेणं आवश्यक आहे. तुमचा फोटो, तुमचं नाव, तुमचा I D number, पदाचं नाव आहे वनरक्षक गट क. आता हे कुणाकडून मिळालं आहे यांचे सही आणि शिक्का म्हणजे शासकीय वैद्यकीय अधिकारी यांचे सही आणि शिक्का या ठिकाणी असणं आवश्यक आहे. हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं कागदपत्र आहे. डॉक्युमेंट तुमच्याजवळ तयार असणं आवश्यक आहे. यापूर्वीच तुम्ही हे सगळी प्र प्रयोजन आहे हे केलेलं असणं आवश्यक आहे. हे वनरक्षक पदासाठीची ही अत्यंत महत्त्वाची जी तीन कागदपत्रं आहेत, ही बाकीचे कागदपत्र जे आहे ती नॉर्मली तुमच्याकडे तयार असतीलच, पण ही सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे की ही कागदपत्र वेगळ्या पद्धतीने आवश्यक असणार आहेत. या पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.